नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढली. ही संघटना झाली अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात विलीन. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आणि कोणती संघटना आहे ते आपण सविस्तर बघूया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांचं महत्त्व महाराष्ट्रात दुप्पट झालेलं आहे. ती नेमकी कोणती संघटना आहे ते आपण सविस्तर बघूया. मातोश्रीवर काल झालेल्या पक्षप्रवेश उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या संघटनेसहित हजारो कार्यकर्ते, त्यांचे अध्यक्ष, सचिव आणि सगळेच पदाधिकारी तसेच महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष व पदाधिकारी यांनी प्रवेश करून संघटना विलीन केली. मित्रांनो, त्या संघटनेचं नाव आहे आदिवासी पारधी क्रांती संघटना. या संघटनेचे संस्थापक मुकेश साळुंके, महासचिव दीपक खांडे, उपाध्यक्ष भगवान सिंग सोळुंके, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष संगीता पवार, महासचिव संगीता चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकर्त्यासह सहकार्यासह पक्षप्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्यासोबत दलित संघटना असतील, मुस्लिम संघटना असतील व हिंदू संघटना असतील यांनी लोकसभेत उद्धव ठाकरे यांना उचलून धरलं व चांगला निकाल दिला. त्याचप्रमाणे आता विधानसभेत देखील उद्धव ठाकरे यांची सरशी होणार असं दिसतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.